आता कुठे गेले ते सदावर्ते? डंके के चोट पे मी एस टी कर्मचाऱ्यांना सरकारी सेवेमध्ये घेणारच, सरकारी सरकारी कर्मचारी म्हणून घेणार असे म्हणणारे सदावर्ते गेले कुठे?
परब साहेब सुरू करा. फक्त वेळेची मर्यादा सगळ्यांनी पाळा या विषयामध्ये. हा, या ना, या या.
सभापती महोदय, महाराष्ट्राची
मी जाते खाली आता, साडे अकरा पण चालू द्यायचं. नाही नाही, ते मी सांगते तिकडे. बघा आता कसं होतं त्याच्यावर. बसा बसा. नाही, मी सांगेन नाही तर की त्या नाही आहेत, मी त्यांना सांगते.
महाराष्ट्राची जीवनदायिनी अशी ओळख असलेल्या महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाची आर्थिक दुरवस्था आणि त्या संदर्भातले सगळे हे विषय अर्धा तास चर्चेच्या निमित्ताने आज सभागृहात चर्चेला आलेत.
थांबवायचं मोबाईल.
ही दुरावस्था जी काही झाली आहे याला मी कुठल्याही मंत्र्याला किंवा वरिष्ठ जे आहेत त्यांना दोष देत नाही. सुरुवातीलाच हे स्पष्ट करतो. मला माहिती आहे आपण मंत्रिपदाचा कार्यभार सांभाळल्यानंतर आपण प्रामाणिक प्रयत्न करत आहात. एस टीच्या बाबतीत आम्हाला जी माहिती मिळते त्याच्यामध्ये आपले प्रयत्न प्रामाणिक आहे, पण केवळ आपले प्रयत्न प्रामाणिक असून एस टी रुळावर येणार नाही. त्यासाठी अधिकाऱ्यांची देखील आपल्याला साथ मिळाली पाहिजे आणि ती साथ मिळावी या अधिकाऱ्यांवरती आपला वचक असावा यासाठी खाली काय चाललंय हे आपल्या निदर्शनास येणं गरजेचं आहे आणि म्हणून ही अर्ध्या तासाची चर्चा या निमित्ताने उपस्थित केली आहे. सभापती महोदय, एस टी ही महाराष्ट्राची जीवनवाहिनी आहे. शेवटच्या घटकापर्यंत माणसाला इच्छितस्थळी पोहोचवण्याचं काम हे एस टीच्या माध्यमातून होत असतं आणि म्हणून एस टी हा सर्वसाधारण माणसाच्या महाराष्ट्रातल्या जिव्हाळ्याचा विषय आहे. आणि ही एस टी जी आज खड्ड्यात अडकली आहे किंवा रुतली आहे, या एस टीला बाहेर काढण्याचं काम हे तुम्हा आम्हा सर्वांचं आहे. मग यासाठी काय करायला पाहिजे, यासाठी कुठे लक्ष द्यायला पाहिजे? एस टीत खालच्या लेवलला अधिकाऱ्यांच्या माध्यमातून होत असलेला प्रचंड भ्रष्टाचार हा रोखणं गरजेचं आहे. या बाबतीत वारंवार आम्ही आपल्याला कळवतोय की या पद्धतीचा भ्रष्टाचार चाललाय, या पद्धतीची, कारण आज परिस्थिती अशी आहे की एस टी कर्मचाऱ्यांना पगार देण्यासारखी परिस्थिती नाही आहे. आज आपला जवळजवळ या गेल्या फक्त दोन वर्षाचा तोटा जवळजवळ नऊशे त्र्याण्णव कोटी रुपये इतका, आपला संच आपला जो संचित तोटा आहे हा संचित तोटा जवळपास दहा हजार नऊशे बासष्ट कोटी रुपयाचा आपला संचित तोटा आतापर्यंत झाला आहे. आता एवढ्या मोठ्या तुटीतनं ही जर एस टी बाहेर काढायची असतील तर आपल्याला कडक उपाययोजना कराव्या लागतील, आपल्याला कडक धोरणं स्वीकारावे लागतील. पण आपण कडक धोरण स्वीकारल्यानंतर हे अधिकारी त्याला दाद देतील का, हा माझ्यासमोरचा प्रश्न आहे आणि आजचा विषय हा चर्चेचा आहे. महामंडळाचे अध्यक्ष म्हणून आपली जबाबदारी आहे की ही एस टी पुन्हा रुळावर आणण्याची. परंतु मागच्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये एस टी रुळावर आणण्याचा मी देखील प्रयत्न केला, परंतु राजकारणाच्या माध्यमातून एस टी कामगारांना भडकवून, एस टी कामगारांना शासकीय सेवेत घेण्याचं आमिष दाखवून पाच महिन्याचा संप घडवून आणला. आज एस टीचं एका दिवसाचं नुकसान म्हणजे एस टीच्या कर्करोगाची गाठ वाढण्यासारखं आहे. आणि पाच महिने एस टी बंद ठेवण्याचं काम आता या सभागृहात एक आहेत, खालच्या सभागृहात एक गेले आहेत आणि यांचे नेते सदावर्ते यांनी केलं. कुठे गेले सदावर्ते? कुठे गेले खोत? कुठे गेले पडळकर? नाही नाही, कुठे गेले म्हणजे बाहेर गेले ते, बोलवायचंय त्याला. आता विषय असा आहे, आता एस टी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत त्यांना कुठलं दुःख होत नाहीये. आता एस टी कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेत घेतलं पाहिजे असं त्यांना वाटत नाहीये. विरोधी सरकार असताना त्यांना असं वाटत होतं की नाही, एस टी कर्मचाऱ्यांना सरकारी सेवेमध्ये घेतलंच पाहिजे. आता त्यांची वाचा कुठे गेली? आता त्यांचा आवाज काय येत नाहीये? आता कुठे गेले ते सदावर्ते? डंके के चोट पे मी एस टी कर्मचाऱ्यांना सरकारी सेवेमध्ये घेणारच, सरकारी सरकारी कर्मचारी म्हणून घेणार असे म्हणणारे सदावर्ते गेले कुठे? खोत गेले कुठे? आता फक्त डोळे वटारले तर ताटाखालचं मांजर होऊन गपचूप बसलेले आहेत. त्यांची तेवढी हिंमत नाही आता एस टी कर्मचाऱ्यांसाठी रस्त्यावरती उतरण्याची. हा नाही नाही, मला हाक मारायचीच होती तुम्हाला. एस टीचं चाक जोपर्यंत कर्मचाऱ्यांना सरकारी कर्मचारी म्हणून घेत नाही तोपर्यंत एस टीचं चाक बाहेर पडू देणार नाही. तुमचीच गोष्ट होती, चाक फिरणार नाही. काय जाऊन तिकडे जाऊन आझाद मैदानावर झोपले काय, पंधरा दिवस त्यांच्याबरोबर राहिले काय? अरे करा ना आता, आता तुमचं सरकार आहे ना, काय झालं आता? आता एस टी कर्मचाऱ्यांच्या बद्दलचं प्रेम गेलं कुठे?
आणि या एस टी कर्मचाऱ्यांना जर जगवायचं असेल ना तर पहिले एस टी जगली पाहिजे, मग एस टीचे कर्मचारी जगतील. परंतु एस टीच्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून त्यांच्या गळ्यावरती सुरी फिरवून तुम्ही एस टी मारली असा माझा तुमच्यावरती आरोप आहे. एस टी तुमची नाही आहे, एस टी सर्वसामान्य माणसाची आहे, परंतु तुम्ही राजकारणासाठी मारली. तुमचं राजकारण तुमच्या राजकारणाच्या पोळ्या शेकाव्यात म्हणून तुम्ही एस टी कर्मचाऱ्यांचा बळी घेतला. आज हजारो एस टी कर्मचारी आज कर्म कर्जबाजारी झालेत, ते तुमच्यामुळे झालेले आहेत. कारण तुम्ही त्यांना पाच महिने देशोधडीला लावलं, पाच महिन्याचा पगार मिळाला नाही. आणि तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे की एस टी कर्मचाऱ्याला एक महिन्याचा जर पगार मिळाला नाही तर सावकारी कर्जाकडे वळण्याशिवाय त्याच्यासमोर दुसरा पर्याय नाही आहे. आणि ह्या गोष्टीला हे जबाबदार आहेत सगळे, आणि ह्यांची जबाबदारी आता घेण्याला कोणी हिंमत नाही यांची, कारण ह्यांची राजकीय पोळी शेकून झाली. कसले एस टी कर्मचारी, कोण एस टी कर्मचारी, आता काय त्यांच्याशी घेणं देणं आहे. हा एक जरी विषय असला तरी एस टी नुकसानीत घालण्याचं काम जे अधिकारी करतायत यांच्या बाबतीमध्ये मी मुख्यमंत्र्यांना पत्रव्यवहार केलाय. मी परिवहन मंत्र्यांकडे माझी कॉपी पोचली की नाही मला माहीत नाही, पण मुख्यमंत्र्यांची कॉपी जी दिली होती त्याची एक प्रत परिवहन मंत्र्याकडे दिली होती, तरी देखील आज रेकॉर्डवरती सांगतो, कारण एस टी जगली पाहिजे ह्या मताचे ते आहेत. मग जगायची असेल तर एस टीसाठी काय काय करायला पाहिजे?
आणि मग म्हणायचं का?
आज आपण एस टीचा पूर्ण पगार पण देऊ शकत नाहीये अशी परिस्थिती आहे.
ही चर्चा संपेपर्यंत वेळ वाढवण्यात येत आहे.
आपण फक्त निव्वळ आपण फक्त निव्वळ पगार देतोय. मागच्या अधिवेशनामध्ये त्यांच्यावरती नामुष्की आली की प्रॉव्हिडंट फंडचे पैसे न भरल्यामुळे गुन्हा दाखल होऊ शकतो.